पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात कठोर निर्णय घेतलेत. सिंधू जल करार स्थगिती करणे, पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा न देणे, दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील कर्मचाऱ्यांची संख्या कमी करणे यासारख्या निर्णयांमुळे पाकिस्तानच्या शहबाज सरकारवर दबाव वाढलाय. भारतानं या घेतलेल्या निर्णयांमुळे पाकिस्तानने आता शिमला करार रद्द करण्याची धमकी दिली आहे. शिमला कराराची सुरुवात 1971च्या भारत पाकिस्तान युद्धानंतर झाली होती. या युद्धानंतर भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान झुल्फिकार अली भट्टो यांच्या 2 जुलै 1972ला हिमाचल प्रदेशाची राजधानी शिमला येथे हा ऐतिहासिक करार झाला. 1971च्या युद्धात भारतानं पाकिस्तानचा पूर्व भाग म्हणजेच आत्ताचा बांगलादेश स्वतंत्र केला होता आणि पाकिस्तानी सैन्याने शरणागती पत्करली होती. भारतानं पश्चिम पाकिस्तानचा सुमारे 5000 चौरस मैलांचा भूभागही ताब्यात घेतला होता. या करारानुसार भारत आणि पाकिस्तान आपले सर्व मुद्दे परस्पर चर्चेने सोडवतील. कोणत्याही तिसऱ्या देशाला किंवा संस्थेला यात हस्तक्षेपाची परवानगी दिली जाणार नाही असं ठरवलंय. काश्मीरमधील नियंत्रण रेषा दोन्ही देशांनी एकमेकांच्या संमतीने मान्य केली आणि ती एकतर्फी बदलली जाणार नाही असं मान्य केलं गेलं. एकमेकांविरुद्ध बळाचा वापर, युद्ध किंवा खोटा प्रचार करणार नाहीत व शांतता राखतील आणि संबंध सुधारतील असं दोन्ही देशांनी वचन दिलंय. या कराराअंतर्गत भारतानं 90,000 पाकिस्तानी सैनिकांना कोणत्याही अटीशिवाय सोडलं आणि ताब्यातील भूभागही सोडला, तर पाकिस्तानने काही भारतीय कैद्यांना सोडलं. पण आज जेव्हा भारत दहशतवाद विरोधात कठोर पावलं उचलतोय तेव्हा पाकिस्तान उलट शिमला कराराची धमकी देतोय. आता ही धमकी एक राजकीय डावपेच आहे की आणखी काही, हे येणाऱ्या काळातच कळेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.